नमस्कार maharashtra, सुप्रभात. मी akanksha jawadekar आणि तुम्ही पाहताय abp majha. या बुलेटिनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे आणि बुलेटिनमध्ये आता बातम्यांचा वेगवान आढावा घेऊयात आजच्या अपडेट्समधून. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगेंनी एल्गार पुकारला असून त्यांनी मुंबईच्या दिशेनं कूच केली आहे. मनोज जरांगेंना पोलिसांनी अटी आणि शर्तींसोबतच मुंबईत एक दिवस आंदोलन करण्याची परवानगी दिली आहे. तर फक्त पाच हजार आंदोलकांना प्रवेश मिळणार आहे. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मुंबई पोलिसांनी बंदोबस्तासाठी वाढीव कुमक मागवली आहे. मुंबई पोलिसांचे सहाशेहून अधिक पोलीस azad maidan इथे बंदोबस्तासाठी असणार आहेत, तर इतर राज्यातील तीनशेहून अधिक पोलीस बंदोबस्तासाठी बोलवण्यात आले. याशिवाय राज्य राखीव पोलीस दल, क्यूआरटी, एसआरपीएफच्या कंपन्या असा सर्व मिळून एक हजारचा बंदोबस्त आंदोलनस्थळी असणार आहे. अटीशर्तींचं उल्लंघन झाल्यास न्यायालयाच्या निर्देशानुसार पुढील कायदेशीर कारवाई केली जाईल, अशी माहिती मुंबई पोलीस दलातील वरिष्ठ सूत्रांनी दिली आहे. दरम्यान मराठा बांधव आझाद मैदानात येण्यास आता सुरुवात झाली आहे.
एक दिवसात मग मागण्या मान्य करा, नसता जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत, तुम्ही जोवर मागण्या मान्य करता तोवर मला बसावं लागणार आहे. जेवढ्या अटी येतात कायद्याने त्या सगळ्या अटीचं आम्ही शंभर टक्के पालन करणार, पण ही अट मात्र एक दिवसात मग तुम्ही अंमलबजावणी करा एक दिवसात.
तर मनोज जरांगे junnar ला दाखल झाले असून आज संध्याकाळी ते मुंबईच्या आझाद मैदानात दाखल होतील. पोलिसांनी दिलेल्या परवानगीनंतर आझाद मैदानावरील सध्या काय परिस्थिती आहे, कशी तयारी आहे, याबाबतची अधिक माहिती घेतोय आपण आपले प्रतिनिधी suraj sawant यांच्याकडून.
आकांक्षा, नक्कीच या ठिकाणी जर आपण पाहिलं तर पोलिसांनी जरांगे पाटील यांनी मुंबईच्या दिशेने कूच केल्यानंतर आज ते junnar मध्ये आहेत. आज संध्याकाळी आझाद मैदानमध्ये दाखल देखील होतील. मात्र त्या अनुषंगाने पोलीस बंदोबस्त हा देखील तैनात करण्यात आलेला आहे.
हो
जवळपास सहाशे पोलीस या ठिकाणी बंदोबस्तासाठी असतीलच. मात्र राज्यातून इतर जिल्ह्यातून देखील पोलिसांची वाढीव कुमक ही देखील मागवण्यात आलेली आहे. याशिवाय क्यू आर टी असतील, सी आर पी एफ असतील, राज्य राखीव पोलीस दल असतील, यांचं देखील पथक असा जवळपास एक हजारांचा पोलीस बंदोबस्त हा या ठिकाणी तैनात राहणार आहे. एकूणच आंदोलनाची हाक दिल्यानंतर आता राज्याच्या कानाकोपऱ्यातनंच म्हणजे इतर जिल्ह्यातनं देखील आंदोलक हे या ठिकाणी दाखल झालेले आहेत. माझ्या मागे जर आपण पाहिलं तर मराठा आंदोलक आहेत, कुणी latur मधनं आलं आहे, कुणी solapur, chhatrapati sambhajinagar, तर कुणी satara, sangli, dharashiv या ठिकाणी आलेले आहेत. आपण त्यांच्याशी एक थोडीशी बातचीत करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
हो
दादा, काय सांगाल, आंदोलनाचा इशारा तर दिलेलाच आहे, आपण देखील दाखल झालेला आहात, मात्र एक दिवसीय आंदोलन हे या ठिकाणी करावं लागणार आहे असं न्यायालयाचे निर्देश आहेत.
जे दादाचे आदेश आहेत जरांगे पाटलाचे, जे जरांगे पाटलांना आदेश दिले तिथपर्यंत आम्ही थांबणार. नंतर न्यायालयाचा जे निर्णय येईल ते येईल.
तर आपण पाहतोय की आंदोलक म्हणतायत की जरांगे पाटील सांगतील तोपर्यंत आझाद मैदानावरती आम्ही ठाण मांडून बसू.
नक्कीच, हो.
मात्र दुसरीकडे एका दिवसात या मागण्या मान्य होणार का? त्याचबरोबर मराठा उपसमितीची आज बैठक होणार आहे. या बैठकीत नेमका काय निर्णय होतो हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे.
हो,
मात्र एकूणच या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती राज्यात ganesh utsav देखील आहे. कायदा व सुव्यवस्था हा बिघडू नये या अनुषंगाने पोलिसांकडून देखील खबरदारी घेतली जात आहे.
नक्कीच.
आकांक्षा.
धन्यवाद सूरज या माहितीबद्दल.